जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले यांना सर्वात मोठा धक्का. भरत गोगावले यांचे किंगमेकर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. नेमकं काय झालंय, बातमी येते रायगड जिल्ह्यातून, आपण सविस्तर बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून प्रत्येक जिल्ह्यात उद्धव ठाकरे यांच्याकडे अनेकांचा पक्षप्रवेश सोहळा रंगत आहे. मातोश्रीवर रोज कोणी ना कोणी मोठे नेते, माजी पदाधिकारी, माजी नगरसेवक, माजी उपमहापौर असे अनेक पदाधिकारी ठाकरेंच्या उपस्थितीत ठाकरेंवर विश्वास ठेवून पक्षप्रवेश करत आहेत. त्यामध्येच भरत शेठ गोगावले यांना सर्वात मोठा धक्का बसलेला दिसत आहे आणि कोणत्या नेत्याचा पक्षप्रवेश झालेला आहे ते आपण बघूया. भरत गोगावले हे आमदारकी लढवताना ज्या गावांवर, ज्या नागरिकांवर त्यांचा विजय निश्चित झाला होता, आता त्याच चार ते पाच गावातील नागरिकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केल्याने त्यांना मोठा धक्का बसलेला आहे. सोमनाथ भाऊ ओझर्डे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत कोंडमालुसरे मस्कर भावकीतील शेकडो नागरिकांचा मध्यरात्री साडेबारा वाजता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश झाला. शिरगाव परिसरातील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात विश्वासार्ह नेतृत्व म्हणून ओळख असलेले सोमनाथ भाऊ ओझर्डे यांच्या प्रभावी कार्यशैलीवर विश्वास ठेवून तीन ते चार गावातील नागरिकांनी प्रवेश केला. यावेळी उपस्थित नागरिकांनी सांगितले की आम्हाला विकास, न्याय आणि जनतेसाठी सतत काम करणारे नेतृत्व हवं आहे आणि खरा नेतृत्व हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातच असतं. त्यामुळे शिवसेनेच्या विचारसरणीवर, ठाकरे यांच्या नेतृत्वावर आणि स्थानिक स्तरावरील कामावर विश्वास ठेवल्यामुळे हा निर्णय घेतल्याचे नवप्रवेशितांनी सांगितले. नवप्रवेशितांचे स्वागत करताना सोमनाथ भाऊ ओझर्डे यांनी सांगितले की हा प्रवेश म्हणजे जनतेचा माझ्यावर ठेवलेला विश्वास आहे. हा विश्वास कधीही डगमगू देणार नाही. विभागाच्या विकासासाठी, जनतेच्या प्रश्नासाठी आणि पक्षवाढीसाठी आपण सर्वजण एकजुटीने काम करू असं सांगितलं. या प्रवेशामुळे मोठी राजकीय समीकरणं बदलणार आहेत. या प्रवेशामुळे विन्हेरे विभागातील राजकीय समीकरणामध्ये मोठा बदल घडण्याची चिन्ह दिसत आहेत. मूळ शिवसेनेचे बळ अधिक मजबूत होऊन नेतृत्वावरचा विश्वास दृढ झाल्याचे चित्र आहे. पक्षात प्रवेश केलेल्या शिवसैनिकांची, नागरिकांची नावे आपण बघूया. अर्जुन मस्कर, प्रकाश मस्कर, मधुकर मस्कर, मोहन मस्कर, नितीन मस्कर, सुधीर मस्कर, सुधीर मधुकर मस्कर, मंगेश मधुकर मस्कर, भागोजी मधुकर मस्कर, अनिल विठोबा मस्कर, प्रवीण विठोबा मस्कर, नितीन पांडुरंग मस्कर, सुनील पांडुरंग मस्कर, सचिन पांडुरंग मस्कर, समीर अशोक मस्कर, सुनील अशोक मस्कर, निखिल विठोबा मस्कर, विकास नंदू मस्कर, चंद्रकांत नंदू मस्कर, प्रवीण अर्जुन मस्कर, अनिल अर्जुन मस्कर, दीपक काशीराम बैकर, आर्यन दीपक बैकर, अक्षय मोहन मस्कर, अजय मोहन मस्कर, दीपक सहदेव मस्कर, संजय रघुनाथ मस्कर, संजय दगडू मस्कर, दीपक प्रकाश मस्कर अशा प्रकारे हजारो जनतेचा शिवसैनिकांचा प्रवेश यावेळी सर्व मान्यवरांनी पक्षात उत्साहात प्रवेश केला. हा प्रवेश सोहळा मोठ्या प्रमाणात झाला असून येणाऱ्या दहा ते पंधरा दिवसात असे अनेक पक्षप्रवेश करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? गोगावले यांना आतापर्यंत साथ देणारे अनेक शिवसैनिक ठाकरेंच्या पक्षात आल्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये असे अनेक पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदला अनेक ठिकाणी बदल होऊन भरत गोगावले यांना धक्का बसेल का आणि ठाकरेंचा भगवा फडकेल का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.